राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली होती. यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यात दरमहा पंधराशे रुपये जमा होणार आहेत. दरम्यान ladka bhau yojana का नाही अशी विचारणा विरोधकांकडून केली जायची. याला मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंढरपुरातून प्रत्युत्तर दिले. मुख्यमंत्री eknath shinde यांनी आषाढी एकादशी निमित्त पहाटे पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली. त्यानंतर त्यांनी लाडका भाऊ योजनेची घोषणा केली. त्यामुळे आता बहिणींसोबतच भावांच्याही खात्यात पैसे जमा होणार आहेत. पंढरपुरात विठुरायाची महापूजा केल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसाठीही खास योजना जाहीर केली आहे. त्यानुसार बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारक विद्यार्थ्यांना दरमहा आठ हजार रुपये तर पदवीधर युवकांना दरमहा दहा हजार रुपये स्टायपंड मिळू शकते. आषाढी एकादशीच्या निमित्ताने मुख्यमंत्री eknath shinde यांनी पंढरपुरात विठुरायाची सपत्नीक शासकीय पूजा केली. यावेळी त्यांनी पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आयोजित कर्मयोगी सुधारक पंत परिचारक कृषी पंढरी महोत्सवाचं उद्घाटनही केलं. सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या उपस्थितीत कार्यक्रमात बोलताना eknath shinde यांनी विद्यार्थ्यांसाठीची ही घोषणा जाहीर केली आहे. यावेळी बोलताना मुख्यमंत्री म्हणाले की, आपल्या सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली आहे. या अंतर्गत राज्यातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये म्हणजेच वर्षाकाठी अठरा हजार रुपये दिले जातील. याशिवाय त्यांना दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे लवकरात लवकर महिलांच्या खात्यात वळवले जाणार आहेत. लाडक्या बहिणींसाठी योजना आणली म्हणून लोकांनी आमच्यावर टीका केली की लाडक्या भावांचं काय, पण लाडक्या भावांकडेही आमचं लक्ष आहे असं eknath shinde म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की, आम्ही त्यांच्यासाठी एक योजना आणत आहोत. जे तरुण बारावी पास झाले आहेत त्यांना दरमहा सहा हजार रुपये, डिप्लोमाधारक तरुणांना आठ हजार रुपये तर पदवीधर तरुणांना महिन्याला दहा हजार रुपये दिले जाणार आहेत. मात्र या तरुणांना सरसकट पैसे मिळणार नाहीत. त्याबाबत ही मुख्यमंत्री eknath shinde यांनी माहिती देताना सांगितलं की, एखादा तरुण वर्षभर एखाद्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्यानंतर त्याला तिथे कामाचा अनुभव मिळेल आणि त्या अनुभवाच्या जोरावर त्याला नोकरी देखील मिळेल. आपले तरुण त्यांच्या कामात कुशल व्हावेत यासाठी सरकार पैसे भरणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच एखाद्या सरकारने अशी योजना आणली असून याद्वारे बेरोजगारीवर नक्कीच तोडगा निघणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री eknath shinde यांनी व्यक्त केला आहे.
तो खरं म्हणजे हे सरकार कुणाचं आहे? सरकार आपल्या शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे, वारकऱ्यांचं आहे, कामगारांचं आहे, सर्वसामान्यांचं आहे. आणि म्हणून मगाशी आपण सांगितलं की महिला आपल्या भगिनी आल्या होत्या, आपल्या सरकारने यावेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. पंधरा दीड हजार रुपये महिन्याला, अठरा हजार रुपये वर्षाला त्याच्या खात्यामध्ये जमा होणार. तीन गॅस सिलेंडर वर्षातून मोफत आपण त्यांना देणार. अशा प्रकारची योजना आपण सुरू केली आहे. लवकरच माझ्या भगिनींच्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे वळते होतील, त्यांना देखील एक हातभार लागेल. आणि त्याचबरोबर आपण काही लोक म्हणाले लाडकी बहीण तर केलं, लाडका भावाचं काय? मग लाडका भावाचं पण केलं. आता जो बारावी झालाय त्याला सहा हजार, डिप्लोमा झालाय त्याला आठ हजार, डिग्री झालाय त्याला दहा हजार रुपये महिन्याला. आणि त्याच्यामध्ये तो वर्षभर त्या कारखान्यात अप्रेंटिसशिप करेल, त्याला तिथे नोकरी लागेल आणि ट्रेंड असं अतिशय स्किल्ड मॅनपॉवर आपल्या उद्योजकांना मिळेल. आणि म्हणून ते पैसे जे आहे हे सरकार भरणार आहे अप्रेंटिसशिपचे. इतिहासात पहिल्यांदा अशा प्रकारची योजना आपण सुरू केलेली आहे. लोक म्हणाले काय बेरोजगारी बेरोजगारी, मग त्याच्यावर उपाय आपण हा काढला की का उद्योग जे आहेत, कारखाने आहेत, त्याच्यामध्ये अप्रेंटिसशिप तो करेल आणि त्याचं स्टायपंड जे आहे ते सरकार भरेल. मला आपल्याला सांगायला या ठिकाणी अनेक आपण निर्णय घेतले. शेतकऱ्यांचा साडेसात एच पी पर्यंत मोटर चालते, त्याचं वीज बिल माफ करून टाकलं, आता चिंता नाही. एकदा रात्री मी चंद्रकांत दादांना दोन वाजता फोन केला. एक मुलगी जिला आपण पन्नास टक्के तिची फी भरत होतो सरकार, परंतु पन्नास टक्के फी सरकार भरत असताना पन्नास टक्के जे उर्वरित आहे ते देखील पालकाला भरण्याची ऐपत नव्हती, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. मला जसं समजलं तसं मी रात्री फोन केला आणि चंद्रकांत दादांना सांगितलं याच्यावर आपल्याला काम करायचं आहे आणि शंभर टक्के मुलींची फी आपल्याला माफ करायची आहे, ती देखील आपण केली. आणि आता शिक्षणाचा चिंता नाही, उच्च शिक्षण घ्यायचं आहे, कुणाला इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं, कुणाला काय व्हायचं आहे, सरकार त्याचे पैसे भरणार. आणि म्हणून अशा प्रकारच्या योजना <clears throat> आपण केल्या.